कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं पाणी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? लोडशेडिंगचा वार बी नव्हता तरी मी गेली भिजली. गावानं हाताला आलं न लागून वळवी लय घाबरली. लोडशेडिंगचा वार बी नव्हता तरी मी गेली भिजली. गावानं हाताला आलं न लागून वळवी लय घाबरली. पक्क्याला धाडलं वाण्याकडून चूल मी पेटवली. टाकताना फोडणी धुरान वय मी केवढी गुदमरली. पक्क्याला धाडलं वाण्याकडून चूल मी पेटवली. टाकताना फोडणी धुरान वय मी केवढी गुदमरली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? अहो, भाकरी खाल्ली काय? खिमा आवडला काय? तांबड्याचा बुरगा मारता पाहुणा ठसका लागला काय? पाण्यात घेणार काय? गुलाबी पाठवू काय? बिर्याणीतलं बेदाणं आणि काजू लागलं काय? तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? ओ पाहुणं सांगा की.
जेवला काय?
नाही, भूक लागली, संपल्याची वाट बघतोय. एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सर्वांसाठी. एवढं वेळ तुम्ही थांबलाय, हसलाय, गाणे बघताय. मित्रांनो, जायचं नाही, कार्यक्रम आता कुठं संपत आलेला आहे, पण त्या संपण्यात सुद्धा लय भारी मजा आहे बरं का. मित्रांनो, हा महाराष्ट्र म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. राजा राजा तुमची आठवण येते क्षणा क्षणाला, तेव्हा हा मावळा जातो गड किल्ल्यांना फिरायला. राजा तुम्ही होते तेव्हा महाराष्ट्र काय होता, राजा तुम्ही होते तेव्हा ही रयता काय होती. स्त्रीला मान मिळायचा, प्रत्येक पुरुषाला सन्मान मिळायचा, रयता जगत होती आनंदाने. थोडं दुःख होतं, पण त्या दुःखामध्ये सुख राजे तुम्ही होतच होता. आज गडी किल्ल्यांची अवस्था बघितली की राजा रडू येत, पण त्याच गडी किल्ल्यांना फिरायला गेलं की राजा त्या सह्याद्रीच्या दऱ्यामध्ये जाताना राजा एकच म्हणावं वाटतं, मावळ आम्ही वादळ आम्ही, अरे मरणाचा भी काळ आम्ही, रण मैदानी जात आमची, अरे तू भ्या कुणाला धावतो रे, पीतर तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रक्तयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच, तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणातून झुजत रे. रायासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. शुभराज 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 राजा रे, शुभराज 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 राजा रे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. हाच महाराष्ट्र आहे. पण ज्या दिवशी ज्या क्षणाला छत्रपतीचं नाव ओठावरती येताना तर अंगावरती काटा आल्याशिवाय राहत नाही. त्यालाच म्हणतात मर्द मराठा मर्द मावळा. थोडासा इतिहास, थोडीशी गाणी, थोडीशी कॉमेडी, थोडीशी झलक, थोडंसं हसणं, थोडंसं रुसणं झालंच पाहिजे. पण कोण कुठं कसा गोंधळ करताना मित्रांनो सांगताच येणार नाही. तसाच गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा झालेला आहे. पण तो गोंधळ, तो मुजरा कसा आहे आमची रुपाली मॅडम तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण ते कसं गाण्याच्या बोलातून. सरकार आहो सरकार, रुपाली सोनवणे
सादर करते.
आवाज आहे आवाज.
सरकार आहो सरकार.
सरकार एवढं जरा तुम्ही मन लावून करा. सरकार एवढं जरा तुम्ही मन लावून करा. मला कंदरवाणी धरा. सरकार अहो सरकार.
स्टेजवरच राहते, दुसरं कोणतंही लावा. काही गाण्यांना बेसाई टेक्निकल इश्यू असतो, पण नाराज होऊ नका. हे गाणं होणार होणार, तोपर्यंत दुसरं गाणं आहे असं आहे होणार, आणि त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. हे बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
कव्वापासून मी वाजवतो भोंगा, कव्वापासून मी वाजवतो भोंगा, घराच्या भोवती घालतोय पिंगा. अग कव्वापासून मी वाजवतो भोंगा, कव्वापासून मी वाजवतो भोंगा, घराच्या भोवती घालतोय पिंगा. अग पाहून मना तू असा इशारा केला, अग पाहून मना तू इशारा केला, बघतोय रिक्षावाला गवाट तुझी बघतोय रिक्षावाला, मी बघतोय रिक्षावाला गवाट तुझी बघतोय रिक्षावाला.
रिक्षावाला हिरो तू माझा, रिक्षावाला हिरो तू माझा, तूच आहे माझ्या दिलाचा राजा. रिक्षावाला हिरो तू माझा, रिक्षावाला हिरो तू माझा, तूच आहे माझ्या दिलाचा राजा. तीन चार वेळा मला मिस कॉल आला, ए तीन चार वेळा मिस कॉल आला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. हे बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. यो बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
मी बघतोय रिक्षावाला गवाट तुझी बघतोय रिक्षावाला.
टाळ्या होत्या टाळ्या. रोहित भैयांकडून ह्या आधीच्या गाण्यासाठी ह्याही गाण्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद.